दिवाळीची गोडधोड खाऊन कंटाळा आलाय ना, म्हणून झणझणीत करलीचे तिखले. करलीचे तिखले सोरकुलात बनवतोय. वाटण त्याच्यासाठी अगदी 2 चमचे ओले खोबरे घेतले. त्याच्यानंतर आलं, लसूण, ओली हळद एक एक चमचा, लसूण कांदा एक अख्खा गावठी लसूण आहे, सालीसकट घेतली आहे. पाव तुकडा कैरीचा आणि पाव टोमॅटो, मोठा टोमॅटो होता त्याच्यातला अर्ध्यातला अर्धा वापरले. टोमॅटो त्या ग्रेव्हीला थिकनेस थोडासा येण्यासाठी. त्याच्यानंतर 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 5-7 त्रिफळं, एकदम पाव चमचा मेथी दाणे आणि बेडगी मिरच्या, एक 6-7 बेडगी मिरच्या. तिखटचं प्रमाण कसं हवं त्याप्रमाणे घ्या, मीठ चवीनुसार. आता एक गरगरीत वाटून घ्यायचं आहे. ओली हळद मी व्हिनेगरमध्ये वर्षभर भिजत ठेवते आणि मग ती माशाला मिळते. करली छोटी होती, मोठी नव्हती. शेपटीकडचे एक 6 तुकडे मी घेतलेत. ते सोरकुलात आपण बनवतोय. सोरकुलामध्ये करलीचे तुकडे पहिले टाकून घ्यायचे. 7-8 पाकळ्या ठेचलेला लसूण त्याच्यात टाकायचं आहे. आता हे कच्चेच मसाले सगळे त्याच्यामध्ये आपण कैरीमध्ये लावून घेणार आहे. एक 5 मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे आणि नंतर मग गॅसवर डायरेक्ट सोरकुल आपण ठेवणार आहोत. त्याच्यानंतर कैरीच्या फोडी, एक पाव कैरीतली म्हणजे अर्धी कैरी लागली आहे, पाव कैरी वाटणात घातली, पाव कैरी बारीक चिरून ती आपण डायरेक्ट वापरतोय. एक अख्खा छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो त्याच्यामध्ये टाकतोय. त्याच्यानंतर जे आपण वाटण केलं आहे ते त्याच्यात टाकायचं आहे. हे सगळं चांगलं कच्चं सगळं एकत्र एकजीव करायचं आहे. त्याच्यात कोकोनट ऑइल 2 टेबलस्पून वापरणार आहे, ते टाकायचं आहे. आणि मिक्सर धुवून थोडंसं पाणी मी त्याच्यात ॲड केलं आहे. नाही केलं तरी चालेल. तिखलं म्हटलं की ते अगदी अंगाबरोबर माशाला चिटकून घट्टसर येतं, कारण गॅसवर शिजवल्यानंतर अजून थोडंसं आळणार, घट्ट होणार. आणि जर तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही टाईप हवं असेल तर थोडं पाणी ॲड करा. मी थोडं मिक्सर धुवून पाणी ॲड केलं कारण राईसबरोबर थोडं खायचं होतं. मालवणी फिश म्हटलं की तो राईसबरोबर जास्त खाल्ला जातो. तर तुम्ही कसंही थोडंसं ग्रेव्ही करा किंवा एकदम सुकं करा. आणि मिक्सर धुवून थोडंसं पाणी घातलं अगदी नावाला. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल 2 टेबलस्पून, कारण कोकोनट ऑइलची फिशला अप्रतिम अप्रतिम चव असते, स्पेशली मालवणी फिश.
त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं त्याच्यावर कच्ची आपण घालून घेतोय. नंतर एक मोठी मिरची वरनं गार्निशिंग. फटाका फुटतात, दिवाळीचं गोड गोड खाऊन कंटाळा आलाय म्हणून तिखट झणझणीत. हळदीचं पान एक होतं माझ्याकडे, अगोदर आणून ठेवलेलं, थोडं सुकं होतं, पाण्यात भिजवून ते त्याच्यात मी घातलं आहे. आणि बारीक गॅसवरती सोरकूल ठेवायचं आहे, त्याच्यावर वजन ठेवायचं आहे आणि एक 7 ते 8 मिनटं छानपैकी शिजवून घ्यायची आहे. 10 मिनटं शिजवली तरी चालेल, फिश लवकर कुक होतो. ग्रेव्ही चांगली त्याच्यामध्ये कुक झाली पाहिजे. आणि आपली तयार आहे करलीचं तिखलं. दिवाळीच्या गोडधोडाचा कंटाळा आलाय म्हणून झणझणीत असं बनवलं आहे. आणि उकड्या तांदळाच्या राईसबरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता, तांदळाच्या भाकरीबरोबर आस्वाद घेऊ शकता. वरून कढीपत्ता गार्निशिंग.